आयुक्त साहेबांना आता भेटले आणि आयुक्त साहेबांनी त्यांना सगळा सविस्तर कार्यक्रम सांगितलेला आहे. हे छोटं काम नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या प्राथमिक माध्यमिक शाळांचे संस्थाचालक, जिल्हा परिषद प्रशासन म्हणजे नगर विकास विभाग, ग्रामविकास विभाग, समाज कल्याण विभाग, हे सगळं हे काम अविरत चाललेलं आहे. 1 आणि 2 तारखेला रात्री 11 पर्यंत सर्व शिक्षणाधिकाऱ्यांची बैठक माननीय सचिव, माननीय आयुक्तांनी घेतलेली आहे. हे खूप मोठ्या प्रमाणात कामाची तयारी चालू आहे आणि प्रोबेबली 11-12 तारखेला जाहिरात येणार आहे. 1-2 दिवस मागे पुढे होण्याची शक्यता आहे, अगोदरही, पण ते काम पूर्ण होते. प्लीज प्लीज पूर्ण होते. जाहिरात 11-12 तारखेला येण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. 1-2 दिवस इकडे तिकडे होईल फक्त, हे लक्षात घ्या आणि काम करू द्या. आणि तुम्ही इथे बसून काय मजा आहे, इथे बसण्याने जाहिरात लवकर येईल का? पूर्ण पूर्ण माझं पूर्ण बोलणं होत्या मग प्लीज. इथे बसण्यात मजा नाही. तुम्ही तुमची पुढची मुलाखतीची आणखी काय ते क्लासरूम मध्ये तुमचं प्रेझेंटेशन होईल त्याची तयारी करा, किंवा पुढे MPSC UPSC परीक्षा त्याचीही तयारी करा. तर या जाहिराती करता इथे बसू नका प्लीज. एवढं एक मिनिट, शिक्षण विभागाचं नाही, मी तेच सांगितलं तुम्हाला समजून. ग्रामविकास विभाग, नागरी विकास विभाग, या सगळ्यांचं काम आहे ते.
प्रश्न आहे तिरंगाचा एक वर्ष उलटून गेलाय, तुम्हाला सगळं माहित आहे, तरी सुद्धा एवढं आम्ही करतोय कशासाठी? साहेब, आम्ही
फक्त आता मी जाहिरातीची तारीख सांगतोय तुम्हाला, बाकी सांगत नाही. माझ्याकडे बाकी बोलण्यासारखं काही नाही.
प्रशासन जसं करत तसं करू द्या.